हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? सगळेजण खूप मजेत आणि आनंदात असतील. तर swati UNUNE ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून परत एकदा स्वागत करते. मस्तपैकी सकाळी सकाळी मिसळ केली होती आणि छानपैकी मिसळ खाल्ली. शरूसाठी मसाल्याच्या शेवयाचा भात केला आणि आम्ही सगळ्यांनी पोटभर असा मस्त फुल नाश्ता केला होता. आणि त्यानंतर जायला निघालो होते, म्हणजे आम्ही कात्रजचं उद्यान बघायला म्हणून जाणार होतो. आता बघूयात गेल्यानंतर काय होतं, कारण खूप जास्त लांब जायचं होतं आणि बसने जायला शरूला खूप जास्त आवडतं, त्याच्यामुळं तर आम्ही तर बसचा वेट करतोय बघा. हा तिथंच असणार हो, तिथंच सगळे लोक इथंच मला वाटतं असणार. चला आता भूर जायचं, सगळे तयार झाले. शरू बघा, आम्हाला गाडीत बसायचा वेळ आहे. कुठे चाललाय तू गाडीत बसून? उतरूया की, चल की आता. <laughs> अरे उतरूया ना, का रे गाडीत न भूर जायचं आम्हाला आहे ना. चला आता कुठे निघालो आम्ही? बाहेर. आता आम्हाला बाबा सांगणार आहेत हा, पुढे कुठं कुठे जायचं नाही की नाही. आणि आज दहीहंडी आहे, त्याच्यामुळे 15 ऑगस्टचा दहीहंडीचा उत्सव हा वेगळा असणार आहे. अजून तो पण तुम्हाला बघायला मिळणार नाही. सगळं दाखवायचं आपण. चला की बुक, आणि नको म्हणते, चला बुक. ये जातच नाही गाडी पुढे, पुढे जातच नाही, इथंच थांबली. का बरं इथेच थांबली, इथंच थांबली. हा जो व्हिडिओ आहे तो 15 ऑगस्टच्या दिवशीचा आहे आणि त्या दिवशी दहीहंडी पण होती, त्याच्यामुळे दोन्ही कार्यक्रम असणार आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण आमच्या इकडचा दहीहंडीचा उत्सव पण पाहायला मिळणार आहे. तर चला आता माझा पहिला बसचा प्रवास तर झाला आणि त्याच्यानंतर आम्ही पुढे मेट्रोला जाणार आहोत. तसं तर आम्ही मेट्रोमध्ये पहिल्यांदाच बसणार आहे, कारण मी एकदा दिल्लीच्या मेट्रोमध्ये बसले होते, पण इंडिया इकडं आपल्या इकडं ना म्हणजे मुंबईच्या वगैरे मेट्रोमध्ये काही बसायचा योगच आला नाही, पण पुण्याच्या मेट्रोमध्ये आता पहिल्यांदा बसणार आहे. आणि शरू तर पहिल्यांदाच मेट्रोमध्ये बसणार आहे. त्याला सगळ्यात जास्त आवडते ती म्हणजे बस, कारण त्याच्यामधून सगळं बाहेरचं बघायला मिळतं आणि सगळे गाड्या वगैरे सगळं दिसतं ना. आता बघू मेट्रोमध्ये काय एक्सपिरियन्स असेल. आणि इथं बघा 15 ऑगस्टमध्ये एवढं छान डेकोरेशन केलं होतं ना, मस्त छान होतं.
आणि सगळं लिहिलेलं असतं. मी पहिल्यांदा मेट्रोचा म्हणजे असं सगळं काउंटर वगैरे सगळं बघते, म्हणजे कसं असतं काय असतं, सगळं सेमच असतं मला वाटतंय. ट्रेनचं आणि मेट्रोचं सगळं सेमच असतं, एवढंच की याच्यामध्ये थोडंसं ते एअरपोर्टला जसं असतं ना बॅग चेकिंग वगैरे, ते सगळं चेकिंग वगैरे असतं, बाकी असं विशेष वेगळं काही नसतं. आणि सोबत आता ह्या ज्या आहे ना तिथे इथं रूट पण लिहिलेला होता की कसं जायचं आहे, त्याच्यामुळं थोडं इझी पडतंय सगळ्यांना प्रत्येकाला जायला. आणि आता बघूयात, मला एकटीला तर जमणं शक्य नाही, पण मला हे सगळं समजावत होते की कसं कसं जायचं.
Okay, yes.
आणि आपल्याला स्वारगेटला जायचे, आपल्याला गाडी चेंज करायला लागणार.
अच्छा.
आता इथून परत जायचं.
आम्हाला इथून ना स्वारगेटला जाण्यासाठी म्हणून 2 वेळा मेट्रो चेंज करावे लागते. सगळ्यात पहिल्यांदा रामवाडीतून आम्ही जाणार आहे ते म्हणजे डिस्ट्रिक्ट कोर्टला, आणि तिथून परत आम्ही परत स्वारगेटसाठी आम्ही परत एकदा मेट्रो पकडणार. असे 2 वेळा मेट्रो चेंज करावी लागणार आहे. आणि मेन म्हणजे मेट्रो चेंज करायचा प्रॉब्लेम नाही आहे, तिथून जे स्वारगेटला जाणारी जी मेट्रो आहे ते एकदम खाली बोगद्यातून म्हणतात ना आपण काय म्हणू शकतो, तळघरात आहे. आणि त्याच्यामुळं वरून खाली यायला 5 जिने उतरून यावं लागतंय. उतरायला म्हणजे असं ह्याच्यावर नाही आहेत, एक्सेलेटर आहेत सगळीकडं, पण त्याच्यामध्ये खूप जास्त वेळ जातोय. शरीराला तर एक्सेलेटर खूप जास्त आवडतं, पण त्याच्यामध्ये वेळ खूप जास्त जातोय, त्याच्यामुळे कंटाळा मला आलेला मेट्रोमध्ये बसायचा. खरं तर सगळ्यांना मेट्रो आवडत असेल. फायनली आम्ही पोहोचलो कात्रजचे जे आमचे, त्यानंतर आणि आम्ही बसने गेलो बरं का कात्रजपर्यंत. म्हणजे असा आमचा भरपूर प्रवास झाला आणि फायनली आम्ही कात्रजमध्ये जे उद्यान होतं तिथं पोहोचलो आम्ही. आणि पोहोचल्यानंतर बघताना तुम्ही असं छान म्हणतात ना यात्राच भरल्यासारखं मला वाटत होतं की सगळीकडे खाण्याचे स्टॉल एवढे की काय बोलायचं काम नाही. सगळं आपण म्हणजे हे सगळे इंडियामधली जी मजा आहे ना, मी एवढी मिस केली ओमानमध्ये, त्याच्यामुळे मला वाटतं इंडिया is the best, बरोबर की नाही?
हा.
आता झाली एक गंमत काय माहिती आहे का, आम्ही ज्या उद्यानामध्ये गेलो होतो तर तिथं एकही प्राणी असा मला नाही वाटलं की तो बघण्यासारखा आहे किंवा काय, फक्त असं बघून माहिती घेण्यासारखा, पण एकाही प्राण्यांची कोणतीही मुवमेंट नव्हती. त्याच्यामुळं मला असं ते प्राणी बघितल्यासारखं फीलच झालं नाही, त्याच्यामुळे त्याचा मी कोणताही व्हिडिओ याच्यामध्ये ॲड केला नाही. त्याच्यानंतर संध्याकाळी जवळच्याच मंडळाचा दहीहंडीचा कार्यक्रम होता, मग तिथं आम्ही दहीहंडी बघायला म्हणून गेलो होतो.
त्याची होती त्यानं नेली, त्याची होती त्यानं नेली. कुणा कोणाची व्हिडिओ केली तर हात वरती करायचा, हात वरती.
तर एवढा वेळ आम्ही थांबलो होतो तिथं, म्हणजे जवळपास 1.5 तास झालं, पण आम्हाला माहीत नव्हतं अजून दहीहंडी चालू होतीये, एवढा वेळ आहे. म्हटलं चला आता घरी येऊयात, जरा जेवण करूयात आणि त्याच्यानंतर जर जमलं म्हणजे राहिला मूड बघायचा तर मग जाऊन आम्ही बघणार आहोत असा विचार केला आहे. तर जातानाच मी भात बनवून गेले होते. आलो 6ला रिटर्न आणि आलो पटकन भात वगैरे बनवला, कारण सकाळची मटकी होती शिल्लक, मग मटकी भात बनवला. आणि आता मटकी भात बनवला, म्हटलं आता काय जायचं थोडं 1-2 तास थांबायचं, बघायचं, येऊन मग जेवून झोपायचं असा विचार केलेला. पण आता एवढा उशीर झालाय ना की त्यांचं काय प्लॅनिंग अजून काय नाही आहे. बघूयात आता काय होतं. हे बघा कंटाळून आले. <laughs> कोण पाणी
10:30ला येणार म्हणतो ते. त्याला जाताना सांगू,
10:30ला येणार?
त्याला सांगू बाहेर ठेव म्हणून.
अच्छा, हो हो.
बॉटल बाहेर ठेवूया आपण.
चला तर आता मी त्या दिवसाचा परत नंतर काहीच शूट नाही केला. आता ह्या दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. खरं तर 15 ऑगस्टमुळं ना सगळीकडे डेकोरेशन्स वगैरे खूप छान असतात आणि मॉलमध्ये पण खूप छान बघण्यासारखे डेकोरेशन्स असतात. मग आम्ही विचार केला की चला आज मॉल फिरायला जाऊयात आणि छान डेकोरेशन वगैरे मस्त फोटोशूट करता येतं ना. म्हटलं चला जाऊयात बघूया. आणि आपल्याला वाटलं काय घ्यायचं आहे, तसं तर आम्हाला काही घ्यायचंच नव्हतं आणि काय वाटलं तर काही घ्यायचं असेल तर घेऊन येऊ असा विचार केला. आणि आम्ही सकाळी आवरलं मस्त आणि परत एकदा निघालो. म्हणजे आमचे सॅटर्डे संडे असेच चाललेत म्हणा की, कारण बसचा प्रवास शरूला खूप जास्त आवडतो, त्यामुळे आम्ही सतत बसने फिरत असतो. बघूयात आता आमची गाडी आम्ही जेव्हा तिकडं घेऊन येईन त्यावेळेला तुम्हाला गाडीवर सगळं ट्रॅव्हल्स बघायला मिळेल. तोपर्यंत तर आम्ही बसवरतीच फिरतोय. बांगडी कुठे? चला बाय बाय, जय करा, जय जय जय. हा. तसं तर 15 ऑगस्ट किंवा असं फेस्टिवल असतात ना त्यावेळेस मी कधी मॉलमध्ये गेली नाही. म्हणजे असं फोटो वगैरे काढायला छान असतात, मस्त केलेलं असतं डेकोरेशन वगैरे. असं मला शरूच्या बाबांनी जेव्हा सांगितलं तेव्हा मी म्हटलं बघूयात, ठीक आहे जाऊयात. पण हे खूप छान केलं होतं, मला खूप जास्त आवडलं आणि आम्ही सगळ्यांनी छान असं तिथं फोटो खूप जास्त काढले. खरं तर आम्हाला खरेदी वगैरे काहीच करायची नव्हती, फक्त एक राहून गेलं, ती जी आता तुम्ही छोटी बस बघितली ना त्याच्यात बसायचं होतं मला, पण ती परत दिसलीच नाही आम्हाला, त्याच्यामुळं काहीच नाही आम्ही बघितलंच नाही ते. आणि नुसतं आपलं डेकोरेशन बघितलं, फोटो वगैरे काढले आणि घरी माघारी आलो.
घरी येतानाच अगोदर फोन आला होता आम्हाला, कारण आम्ही TVचं इन्स्टॉलेशन आम्हाला करायचं होतं, वायफाय घ्यायचं होतं. तर TV आणलेलं, आता इन्स्टॉलेशन करायलाच आम्हाला खूप दिवस झाले, कारण पुण्यामध्ये आम्ही जिथे राहतो तिथं किती दिवस आम्ही जवळजवळ 4-5 दिवस शोधत होतो, पण आम्हाला कोणीच असा रिप्लाय देत नव्हता. जिथून आम्हाला भेटत होते ना काय कायचे फोन नंबर वगैरे, आम्ही फोन केला तर एवढा रिस्पॉन्स वगैरे समोरच्याकडून काय लगेच येत नव्हता, पटकन असं काहीच होत नव्हतं काम, त्याच्यामुळे बराच वेळ गेला. आणि नंतर परत एकाने दिला रिस्पॉन्स, म्हणजे शेजारी वगैरे नंबर वगैरे होता ना, मग त्यांच्याकडून घेतलं, मग त्याच्यामुळं लगेच झालं. आणि ते आता इन्स्टॉलेशन करायला आलेले, इन्स्टॉलेशन ते करायला लागले, पण त्यांचं काम म्हणजे सगळं झालं, पण जेव्हा ते म्हणजे पासवर्ड वगैरे चेंज करून त्याच्यानंतर जे प्रोसेस चालू होते त्याला त्यांनी एवढा वेळ घेतला ना, खूप जास्त वेळ, म्हणजे 1.5 तास मला त्यातच गेला. आणि त्यानंतर संध्याकाळी यांनी आल्यावर मग TV बसवून घेतला.
टीव्ही पुसताना लय काळजी घ्यावी लागते.
हां,
हलवून बिलून जाणार नाही. मला भीती वाटते मोठं.
थोडं वल्ल्या फडक्याने पुसायचं.
नाही,
खरबडीत आहे, खरबडीत आहे ते, खरबडीत व्यवस्थित.
टिश्यूनी पुसते की, टिश्यूनी चालेल ना? म्हणजे वेट टिश्यू बरं का,
हळूहळू. हां.
तात्पुरता ठीक आहे ना.
हम्म.
कसा दिसतोय?
छान दिसत.
बस ना. आता ते आतमध्ये आपण लावून घेऊया.
लाव की.
त्याचं कनेक्शन कुठे आहे त्याचं? सहाचं कनेक्शन आता नाही नाही, इथं इथं या
तिकडे असेल ना, ठीक आहे. हा, तिकडे.
शेलू खेळत होती का म्हणे. ह्यात किडे घालून ठेवले.
ए डोंगे, काय करतो तू?
हाय घातलाय, हाय घातला. मी पण तुम्हाला काम करू लागतोय म्हणा. नाही आता काय माहितीये का,
हम्म.
फ्रीज वरती ठेवायचं तोपर्यंत काही इकडे ठेवू का?
ठेव की. टीव्हीची वायर आली पाहिजे तेवढी बघ.
वायर आली पाहिजे ना मेन.
आणि TV बसून घेतल्यावर जे आमचं मेन महत्त्वाचं काम होतं ते म्हणजे TV बघायचं, कारण 8 दिवस झाला आम्ही काहीच केल्या TV बघितला नव्हता.
इथे वायर इथे सोडायची ती वायर मोठी आहे.
आणि TVशिवाय आजकाल माणूस राहू शकतो का सांगा? TV आणि मोबाईल ही माणसाची आता गरज झाल्यासारखं झालेलं आहे. आणि माझं पण, आम्हाला पण तसंच. त्यात काय होतं की इकडं जास्त ओळखी नाही आहेत आणि जास्त कुणाची ओळख नसल्यामुळं जाणार तरी कुठं आणि दिवसभर घरी करणार तर काय, असं व्हायचं. त्याच्यामुळं खूप जास्त प्रॉब्लेम यायचा. हे दिवसभर ऑफिसमध्ये, आम्ही दिवसभर काय करणार, त्याच्यामुळं खूप इतकं बोर झालेलं ना, चिडचिड. मग शरूची खूप जास्त चिडचिड व्हायची, कारण मुलांना काही ना काहीतरी TVला लावून दिलं किंवा काय केलं तर थोडा टाइमपास होतो. कंटिन्यू आपण त्याच्याबरोबर किती वेळ घालवणार, त्यामुळे मला खूप इरिटेट झालेलं. फायनली आमचा म्हणून TV बसला.
टीव्हीची वायर काढ. बोलते का?
पुरेल की पण.
किती वेळ लागतो?
हळूच बोलते, मला भीती वाटते. आता लागला. झाला आमचा टीव्ही चालू <laughs> फायनली. चला टीव्ही, माझा टीव्ही, माझा टीव्ही, माझा टीव्ही. माझी, माझी, माझी.